नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या न्याय व विशेष सहाय्य विभागाने ज्येष्ठ नागरिकांकरता आता एक नाविन्यपूर्ण योजना सुरू केलेली असून ज्येष्ठ नागरिकांना आता महाराष्ट्र शासनाकडनं 3000 रुपये हे दिली जाणार आहेत. नेमकी ही मुख्यमंत्री वयोश्री योजना काय आहे, या योजनेची पात्रतेचे निकष काय असणार आहे, हे जे काही 3000 रुपये मिळणार आहेत ते कशा पद्धतीनं हे ज्येष्ठ नागरिकांना मिळणार आहेत, याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक व विशेष न्याय विभागाने राज्यातील 65 वय वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानात परे येणारे अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योग उपचार केंद्र इत्यादीद्वारे त्यांचे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबविण्याबाबत आता मान्यता देण्यात आलेली आहे. आता ही योजना नेमकी कशी आहे, यामध्ये नेमकी पात्रता काय असणार आहे, या विषयाची सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊया. आता या योजनेचा शासन निर्णय सर्वप्रथम आपण समजून घेऊया. राज्यातील 65 वर्ष वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात जी आहे जी औषधे असतील किंवा जी काही उपकरणे लागतात त्याविषयी आता ही योजना सुरू करण्यात आली आहे. हिला मुख्यमंत्री वयोश्री योजना असं नाव हे देण्यात आलेलं आहे. माननीय मंत्रिमंडळाने दिलेल्या मान्यतानुसार आता यास शासन निर्णय काढून आता पूर्णपणे मान्यता दिली आहे आणि याची अंमलबजावणी ही सुरू करण्यात येत आहे. आता ही योजना सुरू करण्यामागं म्हणजेच मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यामागचं उद्दिष्ट काय होतं ते बघूया. राज्यातील 65 वय वर्षील जे काही नागरिक आहेत त्यांना विविध जे काही आजारपण असेल, अपंगत्व असेल किंवा काही उपकरणं असतील ती जर खरेदी करायची असेल तर त्याकरता आता त्यांचं स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी आणि त्यांना मदत करण्यासाठी आता शासन 3000 रुपये हे पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे थेट पद्धतीने जमा करणार आहेत. आता या योजनेचं स्वरूप काय असणार आहे तर या योजनेचं स्वरूप काय असणार आहे ते बघूया. सदर योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थते, दुर्बलतेनुसार सहाय्यभूत साधने, उपकरणे खरेदी करण्याकरिता म्हणजेच चष्मा असेल, श्रवणयंत्र असतील, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, नी ब्रेस, लंबर बेल्ट व सर्वायकल कॉलर इत्यादी, तसंच केंद्र शासनाच्या कार्मिक विभागाद्वारे नोंदणीकृत करण्यात आलेले तसंच राज्य शासनाने नोंदणी करण्यात आले योग उपचार केंद्र असतील, मनस्वास्थ्य केंद्र असतील किंवा इतर जे काही प्रशिक्षण किंवा सहाय्यभूत जे काही केंद्र असतील तेथे आता जर वृद्ध नागरिकांनी काही ट्रीटमेंट घेतली, काही उपचार घेतले तर त्याचं जे काही खर्च असेल तो मर्यादेमध्ये आता हा राज्य सरकार करणार आहेत. आता याचं वितरण कशा पद्धतीने केलं जाणार आहे निधीचं, तर ते बघूया. राज्य शासनामार्फत 100% अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार आहे या योजनेकरता. जो काही थेट लाभ आहे प्रणालीद्वारे 3000 रुपयाच्या मर्यादेत हे निधी वितरण हे जे काही लाभार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील त्यांच्या खात्यावरती केलं जाणार आहे. याकरता विविध जे काही शिबिरे असतील ती या योजनेच्या मार्फत ही राबवली जाणार आहेत. <clears throat> त्याचबरोबर आता योजनेची अंमलबजावणी कशा प्रकारे केली जाणार आहे मुख्यमंत्री वयोश्री योजनेची ते बघूया. ज्येष्ठ नागरिकांना आवश्यक सहाय्य व विशेष सहाय्य अनुदान थेट लाभ हा DBT portal जे आहे म्हणजे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केलं जाणार आहे. याकरता जे काय आहे सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचे मंत्रालय आयुक्त, समाज कल्याण विभाग पुणे व जिल्हास्तरीय अंमलबजावणी समिती याचा पूर्ण गोष्टीवर नियंत्रण ठेवणार आहे. जी काही नोडल यंत्रणा असणार आहे या न करता ती महानगरपालिका स्तरावरती जे काही महानगरपालिकेचे आयुक्त आणि वैद्यकीय अधिकारी हे जे काही दिसत आहेत याकरता आपला डिटेल जर GR आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येणार, तिथून आपण समजून घेऊ शकतात. मग महानगरपालिका स्तर असेल, जिल्हा स्तर असतील तर तेथील ह्या जे काही वेगवेगळ्या कमिट्या तयार केल्या जाणार आहे आणि याच्याद्वारे जे काही लाभार्थी असतील किंवा त्यांना अनुदान कशा पद्धतीने वितरित करायचं, पात्र लाभार्थी कसे निवडायचं हे या समित्या हे ठरवणार आहेत. आता आपण सर्वप्रथम महत्त्वाचं बघूया की ही जी काही मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे याकरता जे काही लाभार्थी आहे त्याचे पात्रतेचे निकष काय आहे. <clears throat> सदर योजनेअंतर्गत लाभार्थी व्यक्ती राज्यातील ज्येष्ठ नागरिक, ज्या नागरिकांनी 31 डिसेंबर 2023 अखेरपर्यंत वयाची 65 वर्षे पूर्ण केलेली असतील असे नागरिक पात्र समजण्यात येतील. ज्या व्यक्तीचं वय 65 वर्ष आणि त्याहून अधिक आहे त्या व्यक्तीकडे आधार कार्ड असणे हे आवश्यक आहे किंवा आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि आधार नोंदणी पावती असणे आवश्यक आहे. जर लाभार्थ्याकडे आधार कार्ड नसेल तर स्वतंत्र ओळखपत्र दस्तावेज असतील तर ते ओळख पटवण्यात स्वीकार्य असणार आहे. त्यानंतर लाभार्थी पात्रतेसाठी जिल्हा प्राधिकरणाकडून प्रमाणपत्र किंवा BPL ration card किंवा राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रमांतर्गत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत किंवा राज्य केंद्र सरकारच्या इतर कोणतेही पेन्शन योजना आहे वृद्धापकाळ निवृत्तीवेतन मिळाल्याचा पुरावा ते सादर करू शकतात. त्यांना मग या योजनेचाही लाभ देण्यात येईल. उत्पादन जी काही मर्यादा आहे, इन्कमची मर्यादा आहे ती आहे म्हणजे लाभार्थ्याचं कुटुंब वार्षिक उत्पन्न 2 लाखाच्या आत असावे. याबाबत लाभार्थ्यांनी स्वयं घोषणापत्र सादर करणे हे आवश्यक असणार आहे. सदर व्यक्ती मागील 3 वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था किंवा सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोताकडून तेच उपकरण विनामूल्य मिळालेले किंवा प्राप्त केलेले नसावे. म्हणजे ह्या योजनेचा लाभ घेण्याकरता जर आपण एखादं उपकरण किंवा काही असेल तर ते ज्येष्ठ नागरिकांनी घेतलेलं नसावं तरच ते हे पात्र होणार आहे. त्यासोबतच पात्र लाभार्थ्याच्या बँकेच्या वैयक्तिक आधार हा बचत खातं जे असेल, सेव्हिंग अकाउंट असेल त्याला संलग्न असलं पाहिजे, तेव्हाच थेट जी काय आहे 3000 रुपयाची मदत ही त्यांच्या खात्यावरती केली जाणार आहे. त्यासोबतच जर त्यांनी काही ट्रेनिंग घेतलं असेल किंवा कुठे उपचार घेतले असेल, जे काही विविध केंद्रे आहेत तिथं, तर त्याचा 30 दिवसाच्या आत सहाय्यक आयुक्त जे असतील समाज कल्याण त्यांच्याकडे त्यांनी अर्ज करायचा आहे आणि ते थेट त्यांच्या खात्यावरती म्हणजे जी काही प्रशिक्षण किंवा उपचार केंद्र असेल त्यांच्याकडे ती जमा होणार आहे जी काही मदत असेल ती. निवड निश्चित केलेल्या जिल्ह्यात लाभार्थ्यांच्या संख्येपैकी 30% या महिला असणं अनिवार्य आहे. <clears throat> आता या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागणार ते बघूया. आधार कार्ड, मतदान कार्ड असणं आवश्यक आहे, या दोन्हीपैकी एक. राष्ट्रीयकृत बँकेचा पासबुक झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो, स्वयं घोषणापत्र, शासनाने ओळख पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे ही या योजनेकरता आवश्यक असणार आहे. <clears throat> तर मित्रांनो, ही जी काही मुख्यमंत्री वयोश्री योजना आहे ती खास करून जे काही महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्याकरता सुरू करण्यात आली आहे. त्यांच्याकरता जे काही विविध यंत्रे असतील, मग श्रवण यंत्र असेल किंवा चेअर्स असतील किंवा काही उपचार असतील तर त्या खर्च उचलण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेचा लाभ हा फक्त जे काही ज्येष्ठ नागरिक आहे, 65 वर्षावरील नागरिक आहे त्यांना हा दिला जाणार आहे. वार्षिक एकाच वेळेस हे 3000 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला मुख्यमंत्री वयोश्री योजना ही कशी वाटली, याचा ज्येष्ठ नागरिकांना लाभ हा होणार आहे याबद्दल आपलं मत काय आहे, आपले काही अभिप्राय सूचना असतील तर त्या आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण नक्कीच आपला Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. जे काही येणारे नवीन व्हिडिओ आहेत ते आपल्याला मिळण्यास मदत होईल. त्यासोबतच आपण आमचा व्हॉट्सअप ग्रुप Join करू शकता, ज्याचे लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.